यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर तालुक्यातील कोतवालाची काही पदे अनेक वर्षांपासून रिक्त होती. ही पदे जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रावरून व तहसीलदारांच्या आदेशावरून भरण्यासाठी तहसील कार्यालयातून माहिती देण्यात आली. महसूल विभागामध्ये गाव पातळीवर भूमिका बजावणारा कर्मचारी म्हणून कोतवालाला ओळखले जात असल्याने गेल्या दहा जुलैपासून संवर्गनिहाय आरक्षण करण्यात आलं. यामध्ये पाच गावांमध्ये कोतवालांची नेमणूक करण्यात येणार आहे. प्रामुख्याने मालखेड बुद्रुक येथे अनुसूचित जमाती महिला राखीव या संवर्गासाठी आरक्षण निघालं आहे. तसेच बानगावामध्ये मागासवर्ग, इंद्रठाण्यामध्ये खुला प्रवर्ग ई डब्ल्यू एस, नबापुरामध्ये खुली महिला राखीव तर माणिकवाड्यामध्ये खुली अशी आरक्षण सोडत आहे. बारा जुलैला या पदांचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. यासाठी तालुक्यातील अर्जदारांना एकवीस जुलैपर्यंत अर्ज भरता येणार आहेत. त्यानंतर पात्र अपात्र अर्जाची यादी चोवीस जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. तीस जुलैला लेखी परीक्षा होणार असून एकतीस जुलै रोजी उत्तरपत्रिका प्रसिद्ध केल्या जाणार आहे. या उत्तरपत्रिकेवर आक्षेप नोंदविण्याची अंतिम तारीख एक ऑगस्ट असून चार ऑगस्ट रोजी निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. कागदपत्रांची पडताळणी करून आदेश निर्गमित करण्याची तारीख आठ ऑगस्ट ठेवण्यात आलेली आहे. ही सर्व माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी विदर्भ न्यूजला दिली. या सर्व प्रक्रियेवरती लक्ष ठेवण्यासाठी निवड समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीमध्ये अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील असून या समितीमध्ये नेर तहसीलचे तहसीलदार, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे, प्रवीण इंगोले, संजय भोयर व अन्य पदाधिकारी समितीमध्ये राहणार आहेत. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर परसोपंत.